कारल्याची भाजी तर कधी कधी ना कारल्याचं असं वांग्यावर चार फोडी करून तसं भरून करीत असते, कधी कसं पण. आज अशा बारीक कट करून घेतलेलं आहे, आज असं बनवणार आहे. तर हे मीठ टाकून पाण्यामध्ये ठेवलेलं होतं हे कारलं, आता हे पाणी टाकून द्यायचं आहे. कारलं असं छान धुवून घेतलेलं आहे, पहिलं मिठाचं पाणी टाकून धुवून परत धुतलेलं आहे. तर कारलं मिठाचं बनवणार आहे आज, मसाला हे टाकणार नाही. तर त्यासाठी मी इथं आहे ना खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाण्या भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट हे टाकलेला आहे. यामध्ये मोहरी, धने भाजून बारीक केलेला आहे, धना पावडर. आता जिरे टाकून घेत आहे. यामध्ये कारलं, हळद, कारलं टाकलेलं आहे, हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आधी ना थोडंसं कारलं परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सुक्कच बनवायचं आहे. नंतर मग हे खोबरं हे भाजून घेतलेलं आहे, मग ते टाकणार आहे. हे थोडं कारलं परतल्यावर टाकलेले आहे, यामध्ये छान परतून घ्यायचं आहे थोडं. धना पावडर टाकून घेते, धना पावडर पण टाकलेले आहे. तर कारलं थोडंसं परतून घेतलंय. आता हे ना ते खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे टाकून घेतलेलं आहे. नंतर मीठ पण टाकलेलं आहे. तर या पद्धतीने असं बनवून पहा आणि तुम्हाला तिखट टाकायचं असलं तर तिखट टाका, मसाला, घरकुल मसाला किंवा घरचा मसाला हे टाकून घ्या, कडू नाही होत कारला असं. आता मी तर असं तेलामध्येच परतून घेतलेलं आहे, नुसतं टाकणार आहे. तर एकदम थोडं मी पाणी टाकलेलं आहे, अर्ध्या ग्लासचं पण कमी टाकलेलं आहे कारलं हे शिजण्यासाठी. तर कारलं आपलं हे खाण्यासाठी आहे ना आता तयार झालेलंच आहे, कारण छान असं शिजले. आता त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि कोथिंबीर हे तर टाकलेलंच आहे, त्यामुळे आता कोथिंबीर नाही टाकायची. मस्त असं तेलामध्ये छान कारलं बनवलेलं आहे. ही कारल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. गॅस आता मी बंद करून घेते.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने छान असं कारलं बनवलेलं आहे खाण्यासाठी.